ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर शहरात बिबट्याची एन्ट्री, वनरक्षकावर हल्ल्याचा थरारक व्हिडिओ. कोल्हापूर शहरात पुन्हा एकदा बिबट्याने हजेरी लावली आहे. शहरातील विवेकानंद कॉलेज परिसर आणि वुडलँड हॉटेल भागात बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. शनिवार रात्री उशिरा आणि रविवारी पहाटेपर्यंत बिबट्याने शहराच्या विविध भागात हिंडत हिंडत राहिल्याने वन विभाग आणि पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली.
शनिवारी रात्री मेरी वेदर ग्राउंड परिसरात काही वाहनधारकांना रस्त्याच्या कडेला बिबट्या दिसल्याचं सांगण्यात आलं. सुरुवातीला तो परिसरातील झाडीत दिसला आणि काही वेळाने तो थेट विवेकानंद कॉलेजजवळील वुडलँड हॉटेलमध्ये घुसला. उच्चभ्रू वस्तीत घडलेल्या या घटनेने नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली. हॉटेलमध्ये प्रवेश करताना बिबट्याने एका बंगल्याच्या कंपाऊंड वॉल्ववरून उडी मारली आणि थेट हॉटेलच्या बागेत शिरला. त्यावेळी बागेतील माळी काम करत होता. बिबट्याने अचानक त्याच्यावर झडप घातली. यात माळी किरकोळ जखमी झाला. त्यानंतर बिबट्याने हॉटेलमधील प्लेट धुत असलेल्या निखिल कांबळे या युवकावरही हल्ला केला. तो सुदैवाने बचावला, पण जखमी झाला. यानंतर बिबट्या वुडलँड हॉटेलमधून बाहेर पडून शेजारी असलेल्या बी एस एन एल कार्यालयात गेला. तिथून तो थेट महावितरण कार्यालयात घुसला आणि एका चेंबरमध्ये लपला. वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचले, मात्र बिबट्याला पकडताना वनरक्षक ओमकार काटकर यांच्यावर त्याने हल्ला केला. सुदैवाने त्यांना गंभीर दुखापत झाली नाही. या घटनेनंतर वनविभागाने परिसर सील करून बिबट्याचा शोध सुरू केला आहे. रात्रीपासूनच वन कर्मचारी, पोलीस आणि स्थानिक प्रशासन संयुक्तरित्या या परिसरात गस्त ठेवली आहे..